नमस्कार, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर आज आपण गावरान गाजराचा आणि पारंपरिक पद्धतीने असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेले आहे इथं गावरान गाजर. जर हायब्रिड गाजर असेल तर त्याचा कलर केसरी असतो आणि गाजर खूप चोपडे असतात, अशी पूर्ण साईड सारखी असते ज्या हायब्रिड गाजराची. पण गावरान गाजर हे फक्त मोठे मोठ्या साईजचे आहे, हे पिंकिश कलरचे असतात आणि वरची साईड त्याची थोडी मोठी असते. तर हे असं पूर्ण त्याचा वरचा भाग केस के थोडं हे असतं त्याला माती किंवा थोडं केसांसारखा, तो काढून घ्यायचा चाकूच्या साहाय्याने पूर्ण असं, कारण की आपण किसून घेतल्यावर कचकच नाही लागणार, म्हणून अशा पद्धतीने मी सर्व गाजराचा वरची साईड काढून घेतलेली आहे. आणि आता आपण किसून घेऊया. माझ्याकडनं व्हिडिओ पाऊच राहिला होता त्याच्यामुळं किसताना थोडा दाखवण्यात नाही आला. तर ह्या अशा पद्धतीने मी पूर्ण किसून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. मधला भाग बिलकुल घ्यायचा नाहीये, मधला भाग घेतला तर गाजराचा हलवा हा साखर जास्त टाकावं लागते आणि हलवा हा पांचट होतो, चांगला लागत नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व गाजर किसून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. कारण की आणि किसणी ही मोठ्याच साईजची घ्यायची, जेणेकरून त्याचा किस हा मोठ्या मोठ्या साईजचा आला पाहिजे. तर साधारण हे 1/2 किलो गाजर आहे. तर हे बघू शकता किती मोठा किस पडलेला आहे. मी मधला भाग बिलकुल घेतलेला नाही. गाजराचा कलर किती अप्रतिम आहे आणि गावरान गाजर असल्यामुळं चव अजून जबरदस्त लागते हलव्याची. तर त्यासाठी मी कढाई ठेवलेली आहे आणि त्याच्यात साजूक तूप 1 चमचा टाकलेला आहे. साजूक तुपामुळं हलव्याला वेगळीच चव येते, वेगळं टेक्स्चर येतं. तर ह्या अशा पद्धतीने हा हलवा करायचा आहे आपल्याला. आणि मी आता तुपामध्ये हे जे किस करून घेतलेला आहे गाजराचा, हा आपल्याला चांगला परतून घ्यायचा. ह्या तुपामध्ये चांगला परतल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. हे बघू शकता, चांगला म्हणजे त्यातला थोडा कच्चेसरपणा कमी झाला की हलवा खूप चविष्ट लागतो आणि तुपाचा एक प्रकारचा स्वाद येतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्टही हलवा करताना डायरेक्ट दुधातही शिजू शकता, पण अगोदर असं परतून घेतली ती ही पारंपरिक पद्धत आहे. हलव्याची चव आणि टेक्स्चर इतकं जबरदस्त येतं. तर हे बघा, आता मी याच्यात फ्रेश क्रीम मिल्क टाकणार आहे.
तुमच्याकडे जर खवा असेल तर तुम्ही खवा पण टाकू शकता, पण मी फ्रेश क्रीम आहे, घरच्या दुधावरची साय आहे, तर ह्या साईमुळं ह्या हलव्याला टेक्स्चर एकदम दाणेदार येतं आणि हलवा खूप छान असा बनतो. जर तुमच्याकडे खवा किंवा फ्रेश क्रीम मिल्क नसेल तर तुम्ही एव्हरीडेचं मिल्क पावडर टाकू शकता, त्यामुळं पण हलव्याला एक टेक्स्चर छान येतं दाणेदार आणि हलवा खायला खूप स्वादिष्ट लागतो, एकदम खव्यासारखा माव्यासारखा लागतो. तर हे बघू शकता मी घेतलेलं आहे अर्धा किलोला अर्धा लिटरच दूध घेतलेलं आहे अर्धा किलो गाजरासाठी. यामुळं काय होतं, ह्या दुधामध्ये हे गाजरं शिजल्या जाते आणि हलवा एकदम छान लागतो खायला, एकदम चविष्ट लागतो. तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला त्या दुधामध्ये एकदम मीडियम साईजवर आपल्याला शिजवून घ्यायचा. गॅस हा मीडियम फ्लेमवरच ठेवायचा, बिलकुल वाढवायचा नाही, कारण की जितकं स्लो शिजल्या जाईल तितकं हलव्याचं टेक्स्चर आणि हलव्याची चव ॲज it is राहते. नाहीतर नुसतं दूध जाळलं, गॅस मोठ्या फ्लेमवर केला की फायदा होत नाही त्याचा. तर असंच शिजून घ्यायचं, त्याला वेळ लागतो पण एकदम जबरदस्त हलवा बनतो. तर हे बघू शकता तुम्ही, खूप मंद आचेवर शिजायला आणि छान असा शिजल्या जातो. बघू शकता थोडंफार दूध आटलेलं आहे, पण त्याला सारखं असं मिक्स करीत राहायचं आणि हलवत राहायचं. तुम्ही जर इन्स्टंट हलवा बनवला तर तुम्ही खवा किंवा एव्हरीडेचं दूध मिल्क पावडर टाकू शकता, पण तुम्ही नक्कीच असं फ्रेश क्रीम मिल्क सगळ्यांच्या घरी असतेच अवेलेबल, दुधावरची साय, तर तुम्ही नक्कीच एकदा असा हलवा करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतो, चव ॲज it is राहते. आणि आता पूर्णतः दूध आटल्यानंतर आपल्याला याच्यात ॲड करायची आहे साखर. साखर साधारण 100 ग्रॅम साखर आहे. जास्त हलवा गोड करायचाच नाही मुळीच, कारण हलवा हा थोडा मीडियमच पाहिजे, जास्त गोड पण नाही आणि जास्त कमी साखर पण नाही. तर अशा पद्धतीने साखर मी 100 ग्रॅम ॲड केलेली आहे याच्यात. आता साखर पण पूर्ण वितळून द्यायची, चांगलं मिक्स करीत राहायचं मिश्रण. आणि कलर काय अप्रतिम आलेला आहे, तुमच्या समोर आहे, एकदम जबरदस्त कलर आणि टेक्स्चर इतकं जबरदस्त आलेलं आहे हलव्याचं. तर तुम्ही नक्कीच असा हलवा करून बघा एकदा. आणि याच्यावर आपल्याला परत साजूक तूप ॲड करायचं आहे, अर्धा चमचा. साजूक तुपामुळे त्याची चव एकदम झक्कास अशी वाढते. आणि ह्या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. चला तर आपण हलवा आता सर्व करून घेऊया. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
हा खूपच पारंपरिक पद्धतीने केलेला हलवा आहे. पहिले पूर्वी असाच हलवा करायचे, बिलकुल इन्स्टंट पद्धत वापरत नव्हते. आणि तुम्हाला जे काय ड्रायफ्रूट टाकायचं असेल ते तुम्ही याच्यात ॲड करू शकता. काजू, बदाम, पिस्ते वगैरे तर तुम्ही टाकू शकता, कारण ड्रायफ्रूटनं हलवाची चव अजून रंजत वाढते. आणि दुसरं म्हणजे हलव्यात दिसतो पण छान वरून आपण ड्रायफ्रूट थोडे. तर मी बदामाचे थोडे काप ॲड केलेले आहे, बाकी काहीच नाही, काजू नाही किंवा पिस्तेचे काप वगैरे काहीच नाही, फक्त बदामाचे काप ॲड केलेले आहे. तर तुम्ही नक्कीच घरच्या घरी असा दाणेदार आणि रसरशीत असा गाजराचा हलवा नक्कीच करून बघा. आणि गाजराचा हलवा लहान्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा आहे. आणि हिवाळ्यामध्ये गाजरं खूप जास्त प्रमाणात मिळतात, त्यामुळे तुम्ही शक्यतो गावरान गाजरं आणायचे आणि त्याचाच हलवा करायचा. गावरान इन the sense जे हायब्रिड गाजरं असतात ते गाजराचा कलर केशरी असा असतो, त्याच्यामुळं गावरान गाजरच वापरा तुम्ही, चव ही ॲज it is राहते त्याची.